नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहेत माथेरानला. मागचा एक व्हिडिओ बघितला माथेरानचा, तेव्हा सुकं सुकं होता, पण आता पावसाळा चालू झाला आहे, त्यामुळे आता एकदम एक नंबर व्ह्यू झाला आहे. तर चला आपण माथेरान पाहूया, पावसात कसं दिसतं ते. तर कैरी वगैरे सगळं भेटतं इथे. काय पाहिजे का
कच्ची कैरी असली तरच घे.
विचार आहे का? कच्ची आहे का कैरी? कच्ची आहे का पण? पिकी नको. हां, पिकी नको, पिकी नको.
नको नको नको.
कच्ची कोणाकडे आहे का बा?
कच्ची ती बघ तिकडं आहे.
ही कच्ची नाही, पिकीच आहे पण. हां घे. कसे आहे व?
तीस रुपये.
बाबा बाबा, दो
दुसरं दे ना कापून त्याच्यात मास.
निघत कापली अजून कापली नाही.
नको नको.
नको ते दुसरी द्या, कापून द्या.
कापली निघत ना,
मास्क वगैरे बसतो.
निघत कापली.
निघत काप, निघत पण नको आम्हाला आता. निघत म्हणजे आत्ताच. कच्चीच द्या. हे किती आहे? हे काय बोरा?
बोरा ते
आता पावसात ना बोरा नाही.
बोरा आहे बरं.
हे पण बोरा आहेत.
हा ती बोरा.
हे कसे बोरा?
हा एक कसा आंबा?
एक आंबा दीडशे रुपये.
हे कसली बोर? स्टार फूड आहे ना हे?
हा टाक
हा
हे कशी आहेत?
वीस रुपये.
वीस रुपये एक.
पडल.
आंबा पण वीस रुपयेच ना?
तीस रुपये आहे.
ती पण तिकडे पण कच्ची होती.
ती लय कच्ची आहे, उद्या ठीक आहे.
हम्म. पोपटवाले होते ते गेले का? पोपट इथे पोपट असायचा तो.
आहे ना.
हा
ते काय ते पोरगे
आहे का पोपट? कुठे आहे?
नाही आला तो.
आणला नाही का आज पोपट? हा, यांच्याकडे पोपट असतो ना इथे, असा झाडावर असतो, बाहेर सोडलेला असतो यांचा पोपट. हा, जातो बितो परत येतो तिथेच. पोपटाला आणला ना आज का?
नाही, त्याला वाटतं तेव्हाच येतो तो.
असं आहे का? यांच्याकडे एक पोपट असतो इथे, ह्या झाडावर बसलेला असतो तो. पूर्ण बाहेर असं सोडूनच देतात त्याला, आणि म्हणजे असा आजाद असतो तो.
काय घेता तुम्ही?
हे काय घ्यायचं अजून?
छत्री नाही आणलं, पाऊस आला तर. छत्री काय आहे?
मागं टाकले,
तुझ्याकडे होती ना?
मागे टाकले ना याच्यात,
माझ्या हातात नव्हती छत्री.
आणि मागे टाकली.
हो हो ना.
हम्म
अचानक जाताना पाटणा फोटो.
हम्म मित्रांनो, तर मगाशी सांगितलं एक पोपट, ते ताई होते त्यांच्याकडे पोपट असतो.
हम्म?
त्याची खूप मोठी स्टोरी आहे.
माझा फोटो काढून सांगते मी चालताना.
म्हणजे तो असाच आजा सोडलेला असतो, लोक खूप त्याच्या म्हणजे भरपूर व्हिडिओमध्ये बघितला होता, तर त्यांना म्हणून त्यांना विचारलं होतं, पण तो आज आला नाही. त्याचा पण मूडवर असतं, जेव्हा मूड असेल तेव्हाच तो पोपट बाहेर येतो इकडे फिरायला ना, अन्यथा तो येत नाही असं ताई बोलत होत्या. तर आपण आज मिस केला एक.
होय जातात.
हे माथेरानची आता ट्रेन बंद आहे वाटतं, आता चालत नाही वाटतं पावसामध्ये. तर इकडनं जाऊया आपण. हे इकडनं अशी खालून अशी वरती येते माथेरान ट्रेन. मागच्या वेळेला बघा किती एकदम सुका सुका होतं, पण आता एकदम हिरवंगार डोंगर झाला बघा. हा एकदम मस्त सुंदर वाटतो, पोपटी कलरचा, पोपटी कलरचा धबधबा हे वाटतो डोंगर. एक छोटासा धबधबा येते, किती सुंदर वाटतं बघा आता.
हा धबधब्यावर लोक बघा
काय राहणारे लोक आहेत.
कपडे वगैरे धुत आहेत, भांडी पण घासतायत, <laughs> कपडे धुतात वाटत ते.
हा कसं
मस्त व्ह्यू वाटतंय.
एक फोटो खराब असेल ना.
बाबा किती भारी वाटते बघा.
किती पण?
दोन बनवा चांगल्यापैकी, पैसे कमी लावा.
हा बरोबर. नाही, चाळीस लागले.
<laughs>
चाळीस
आता दोन गेल्या.
चाळीस रुपये.
मॅगी तिकडे बाबा दिसतोय.
खाली नको जाऊ. कसली बोर आहे ती?
मस्त लागतात बघा.
हा
नाव नाही माहिती मला.
हा काय बोलतोय? वेगळीच बोर आहे ती, बोर वेगळीच आहेत म्हटलं. कडू पण लागतंय, कडू लागतो.
हा. आता एकदा कैरी घ्या.
हा काय अजून हे बघ याच्यात ते का हे बघ राहिले.
कैरी.
हा हे बघ,
घ्या घ्या घ्या.
तरी आहे का?
हे बघ,
बरं.
मला कडू लागले ते बोर एक.
कधी आले?
मॅगी जातात का भरपूर दिवसभरात? आज सुट्टी आहे म्हणून ना.
हा बरोबर. नाव काय तुमचं? शंकर. शंकर बांगर.
शंकर शंकर बांगर हे पहिल्यांदाच बांधलं वाटतं, मागच्या वेळेला नव्हतं हे. आत्ता बांधलं का तुम्ही शेड?
हो, या वर्षी पहिलं वर्ष.
हा तेच बोलतोय, मागच्या वेळेला आम्ही आलो होतो ना तेव्हा नव्हतं.
ये. हा, गेल्या वर्षी नव्हतं. सगुणा बाग होतं.
हम्म.
सगुणा बाग मधल्या.
सगुना बाग आहे, सगुना बाग पण जवळ आहे ना इथून?
हा, जवळ आहे.
सगुना पण एक फेमस आहे हा सगुना बाग.
तिथे कामाला होतो.
काय आहे?
तिथे कसं माहिती आहे, फार्म आहे मोठं, म्हणजे छोटे छोटे प्राणी वगैरे आहेत आतमध्ये.
शेतकरी बचावणे, शेतकरी कामगार
हा म्हणजे तिथे कसं शेतीचं म्हणजे भाज्या वगैरे आहेत.
हा, शेतीचा.
त्यानंतर हा हजार रुपये काय ते बाराशे घेतात ना काहीतरी, हजार का बाराशे.
त्यांच्यात मी काम केलेलं आहे दोन वर्ष, तीन वर्ष.
मका कितीला आहे?
हा, चाळीस.
मका कितीला आहे?
तुम्हाला पाहिजे दोन तीन देतो तीसला.
नाही नाही, मिक्सर लावत.
त्याचं कसं प्राणी वगैरे पण असतात तिथे, म्हणजे पशु पक्षी काय ना काय, ते पोपट
माझी ओळखीचे असले.
हा.
बिपट. हा, आणि तिथे फिरण्यासारखं भरपूर आहे, असं मस्त आहे.
हा
लांब आहे का ते?
नाही, जवळ आहे इथून, आपल्या इथून जवळ आहे.
म्हणजे तिथे तू मच्छी वगैरे पकडू शकते, असं
हा, सगुणाबाग नेरळ जवळ.
नरळ.
तलाव वगैरे आहे.
आता आपण त्या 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 साईडला गेलो होतो बघ, तिकडेच आहे.
आणि परत वृंदावन आहे, त्यांचीच मुलगी आहे
म्हणजे ज्यांना गाव नाही ना त्या
हा
केतकी ताई
लोकांना
हा, अच्छा.
भडसावळे. हा, ते तिथे मी काम केलेलं आहे.
म्हणजे गावचं विलेज सारखं कसं आपल्या गावाला कसं
हा
ही सगुणा बाग ब- असं म्हणजे यांचाच म्हणजे आधी लागवडीचा झाडं बिडं लावायचा
सेम तसं आहे. म्हणजे भाजीपाला करायचं, शेती वगैरे सगळं तिथे.
हा, सगळ्या भाज्या बिज्या असतात ना.
सगळं पूर्ण मी केलेलं आहे काम.
सगुना बाग बोलतो, सगुना बाग.
हा
पण एंट्री फी आहे का? हजार रुपये काहीतरी एंट्री फी आहे एका माणसाची.
हा, नुसतं बघायचं.
दीड हजार रुपये.
हम्म.
आणि राहायचं असलं तर राहायचं असलं तर बावीसशे रुपये
जेव हा हा
किती?
एकाचं.
हजार रुपये एंट्री फी, राहायचं असेल तर बावीसशे रुपये.
बावीसशे रुपये.
हजार रुपयात जेवण वगैरे आहे वाटतं ना?
हा,
हा, सगळं टोटल.
हजारात
एका माणसाला.
हा, एक दिवस एक रात्र.
जेवण, नाश्ता बिष्टा सगळं आहे तुला. बावीसशे रुपये. अरे कसं असतं, फार्म आहे मोठा रे की.
हा, सगळं पू- पूर्ण बघायसारखं चांगलं आहे.
हा, म्हणजे असं.
ज्यांना गाव नाही ना त्यांच्यासाठी येते.
हा हा, पन्नास एकर जवळ जमीन आहे.
हम्म. जाऊ शकतो ना
जाऊ शकतो, म्हणजे
जाऊ शकता.
कोणी पण जाऊ.
म्हणजे ज्यांनी गाव बघितलंच नाही
पूर्ण गावच्या सारखं आहे.
हा,
हा,
त्यांना ते चांगलं.
त्यांना सगळं एका फार्म मध्ये भेटल.
त्यांना बघू शकता.
हा.
थोडी तिखट बनवू ना,
कुठला?
किती
हा
अजून मसाला टाकू ना.
बनवताय?
हा हा.
हा, तिथं मॅगी मसाला.
हा, मॅगी.
तर आपली झणझणीत मॅगी तयार आहे.
आमच्या हर्षने ना एकदा चहा बनवलेला अगोदर, म्हणजे त्याने
हा.
सांगितली साईला स्टोरी.
मसाला टाकलेला, तिखट मसाला चहामध्ये, आणि मी तो पियाला पहिल्यांदा बनवला, तेवढं काही वाटलं नाही.
हम्म. हा.
परतच्या टायमाला बोलतो मी बनवतो चहा, म्हटलं ठीक आहे, आणि तो मसाला जास्त पडला.
अरे आपण असं नाही, आम्ही बोललो मसाला चाय बनव, मसाला चाय. त्याला वाटलं मसाला म्हणजे तिखट मसाल्याची चाय.
अच्छा.
हा, असं
<laughs>
हा, आणि एवढी तिखट झाली.
केलं की नाही?
मसाला चहा आपण बोलतो ना,
हा.
तिथं तुम्ही काय काय करायचे काम?
वेलची वगैरे, त्याला काय मसाला
शेत.
तिथे असं लागवडीचं काम करायचं.
अच्छा, लागवडीचा.
आणि माझी घरवालीनं या काय बाय सगळं
पण तो त्याने चहा बनवला की तो मसालाच
हा हा हा
बनवायची जेवण त्यांचं.
टाकायचा, पण तेवढा आम्हाला एवढा तेव्हा
हा.
अशी कस्टमर यायचे,
भारी
समजायचं नाही,
पाहुणे यायचे.
नाव ऐकलंय, व्हिडिओ व्हिडिओ
कारण थोडाच
हा.
बघितले त्याचे.
टाकायचा.
आम्हाला जायचं एक दिवस.
मग माझा वृंदावनला व्हिडिओ आहे.
नंतरच्या टायमाला त्याने जास्त टाक.
हा हा
अं, तुम्ही जर सर्च केला ना वृंदावन
म्हणजे तुम्ही
हा
म्हणून,
चमच्याने मसाला चहा बनवा.
हा, वृंद.
तर माझा शंकर असं म्हणजे पूर्ण मी टोटल माहिती दिली.
अच्छा, तुम्ही गाईड करताना, गाईड करताना हा.
हा हा, शंकर बांग म्हणजे वृंदावन शेत करायचं.
काय करतोय?
ए नको काय पण करू रे, सगळा कचरा उडतो इथं.
त्याच्यावरच अं, सगळं म्हणजे आम्ही
पाऊस पाहिजे, पाऊस पाहिजे, पाऊस पडतो, बाहेर आतमध्ये जाऊन बसला.
हं.
झालं नाही गेला. आणि तिथं आचार्यच होतो.
हा, भारी आहे, जायचं.
हा, म्हणजे पाहुण्याला का मी जेवण वगैरे नेऊन द्या, तू माझी घरवाडीन बनवायची.
हा हा, जायचं एक दिवस जाऊ.
हा, सगळं टोटल.
येणार साई तू?
तर चांगला आहे सगळं मग.
तुला काय हाच बोलणार आज. <laughs> नाही तर नको तेव्हा नको नको बोलतो ऑफिसमध्ये.
मी कधी तुला नको बोललोय का?
<laughs>
बाकीचे बोलल्यावर ते नाही बोलत.
मॅगी तयार.
एवढी खाणार आहे, करणार नाही.
हो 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 हो. आता किती क्लिअर ऊन आला बघ.
किती कपडे धुतले सकाळपासून.
<laughs>
पुन्हा आठवड्याचे घेतले ते एकदा.
एकदाच घेते. तर आमची मॅगी खाऊन झालेली आहे आता. तर चाललोय थोडासा वरती, एक सीन घेऊ, नंतर परत परतीचा प्रवास. हा हा हा. श्रुती अशी राहते असे वर हात कर, ते काय चमकते बघ ना. इथे मोठा धबधबा तो वरती आहे तो एकदम.
कधी गेलेलो आपण तिकडे?
हा अरे आठव रुपा विपा सही होता तेव्हा.
तेव्हा आपण तिकडे गेलेलो वडापाव
तो बघ त्या धबधब्यावर
ह्याच्या
वरचा ती भारी सीन आहे बघा. बाबा दाखव तिकडे, तो बघ तो आला आठव. तर तिथे ब्रिज आहे माहिती आहे ना तुला?
तो रोडवरती ते चल जाऊया ना,
आपण हा रोडवरचाच बोलतोय तो, तिथे गाडीवरती जाणार नाही.
जाईल ना.
हा तू खाणार असेल तर काढ. पावसाचं ढगाळ वातावरण बघ, एकदम सुंदर वातावरण झालं आहे ढगाळ वातावरण. पाऊस मगाशी आला होता पण आज दिवसभर पाऊसच नाहीये.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण माथेरानचा पण एक बघितला व्ह्यूज. मागच्या वेळेला आणि आत्ताच्या वेळेला खूप फरक झाला असा. खूप ग्रीने व ग्रीनरी वगैरे आहे.
तिकडनं
वरती जरा जायचं असं पण रोड जरा खराब आहे, त्यामुळे आम्ही वरच्या वाटला गेलो नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.